हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण पुरुषांमधील शुक्राणूंची संख्या आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी नैसर्गिक उपाय काय असू शकतात याबद्दल माहिती घेणार आहोत आणि संपूर्ण ज्ञान आम्हाला दिले आहे प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada सरांनी. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत असून ते गेली 40 वर्ष ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून हजारो रुग्णांना वैद्यकीय मार्गदर्शन देत आहे. त्यांचे क्लिनिकल नेटवर्क हे मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते तिथे प्रॅक्टिस असतात आणि शनिवार रविवार ते मुंबई आणि पुण्याच्या क्लिनिकमध्ये रुग्णसेवा देत असतात. तर आता शुक्राणूंच्या संख्येवर आणि गुणवत्तेवर परिणाम करणाऱ्या गोष्टींकडे वळूया. पुरुषांमध्ये प्रजनन क्षमतेचा एक मुख्य घटक म्हणजे शुक्राणूंची संख्या आणि त्याची गुणवत्ता. यामध्ये सुधारणा करायची असेल तर काही जीवनशैलीतील बदल आणि नैसर्गिक उपाय हे संप्रेरकाच्या संतुलनावर प्रभाव टाकतात, जे शुक्राणूच्या उत्पादनासाठी आवश्यक असतात. उदाहरणार्थ, नियमित व्यायाम केल्यास टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढू शकते. व्यायाम केल्यामुळे तुमच्या शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो आणि अंडकोशातील पेशींना योग्य पोषण मिळते. त्याबरोबरच व्हायटमिन सी आणि डी याचं नियमित सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारते आणि प्रकृती विकृत शुक्राणूंचं प्रमाण कमी होऊन जातं. धूम्रपान, मद्यपान आणि मादक पदार्थ हे टाळायला हवेत, कारण हे सगळे घटक शुक्राणूंच्या गुणवत्तेवर आणि उत्पादनावर नकारात्मक परिणाम करतात. फॉलिक ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट यासारख्या पोषक घटकांचं सेवन शुक्राणूंची संख्या वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं. झिंक प्रजनन क्षमतेवर महत्त्वाची भूमिका बजावतो. विशेषतः मांस, अंडी आणि मासे यासारखे झिंक मुबलक प्रमाणात आढळतात. त्याप्रमाणेच अन्नातून मिळणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळे शरीरातील मुक्त रॅडिकल्स कमी होतात आणि त्यामुळे शुक्राणूंचे संरक्षण होते. काही विशिष्ट औषधी वनस्पती जसं की अश्वगंधा ही तणाव कमी करून टेस्टोस्टेरॉन वाढवण्याची मदत करते. तणाव हा शुक्राणूंच्या गुणवत्तेचा मोठा शत्रू असतो. दीर्घकालीन भावनिक ताण हार्मोनल असंतुलन निर्माण करून शुक्राणूंच्या उत्पादनावर परिणाम करू शकतात. म्हणून मानसिक शांतता राखणे, झोप पूर्ण घेणे, सैल कपडे वापरणे आणि गरज असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेणे. आहारात अंडी, पालक, केळी, अक्रोड, डार्क चॉकलेट, शतावरी यांचा समावेश केल्याने शुक्राणूंची गुणवत्ता सुधारते. अंड्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. पालकमधून फ्लोरिक ॲसिड मिळतं. केळीमध्ये A, B1, C जीवनसत्वे आणि बॉर्मेलिन एन्झाईम असतं, जे शरीरात सूज कमी करतं आणि शुक्राणूंची उत्पादन क्षमता जी असतं ते वाढवतं. अक्रोडमध्ये अमिनो 3 फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे अंडकोशामध्ये रक्तप्रवाह वाढून शुक्राणूंची संख्या वाढवतात. आहारातील पूरक पदार्थांमध्ये झिंक आणि फ्लोरिक ॲसिड यांचा समावेश केल्यास अधिक फायदा होतो.
मेथी देखील एक उपयुक्त वनस्पती आहे जे शुक्राणूंचं आरोग्य सुधारते. भावनिक ताण आणि नैराश्य यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, कारण तेही प्रजनन क्षमतेवर परिणाम करू शकतं. या सर्व उपायांची माहिती आम्हाला Dr.Umesh Mundada सरांनी दिली आहे आणि त्यांनी नेहमीच सांगितलं आहे की शरीरातील हार्मोन्सचं संतुलन राखणे, नैसर्गिक आहार घेणे, नियमित व्यायाम करणे आणि तणावमुक्त जीवनशैली अंगीकारणे हे कोणत्याही उपचारापेक्षा जास्त प्रभावित असतं. त्यांनी सांगितलं आहे की सगळे उपाय कोणत्याही औषधाशिवाय तुमच्या जीवनशैलीत सहजपणे बदल करून अंमलात तुम्ही ते आणू शकता. त्यासाठी विशेष खर्चही लागत नाही. गरज आहे ती फक्त आपल्या शरीराच्या आरोग्याकडे गांभीर्याने पाहण्याची. तुम्हाला वाटत असेल की तुमच्याही शुक्राणूंची संख्या कमी, गुणवत्तेची समस्या आहे, तर न घाबरता, लाज न बाळगता आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये भेट द्या. तिथे तुमच्या प्रत्येक प्रश्नावर, प्रत्येक समस्येवर अनुभव संपन्न मार्गदर्शन तुम्हाला मिळेल आणि तेही अत्यंत विश्वासात. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे Dr.Umesh Mundada त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.